आता आम्ही अमेरिकन फाय जीचं बियाणं आणलेलं आहे, हे नवीन बियाणं आणलेलं आहे आणि पहिलं जे फर्स्ट टाइम लावलं होतं ते पूर्ण फेल गेलेलं आहे आणि सेकंड टाइम जो लावलेला आम्ही त्यातले फक्त पन्नास टक्के उगवलेलं आहे. मग आत्ता हे नवीन आणलेलं आहे. हे ज्यांच्याकडून आम्ही आणलेलं आहे ते बोलले होते की डायरेक्ट जमिनीत लावू नका, डायरेक्ट जमिनीत लावलात तर कमी उगवतात, पण ह्याची जर रोपं केलात तर किंचित एखादं बियाणं मरतं, पण बाकीचे सर्व उग चांगले जगतात. म्हणून मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही ह्यांची रोपं करणार आहोत. आणि रोपं कशी करायचं ह्याचं पण म्हणजे आम्हाला आमच्याकडे स्ट्रॉबेरीची रोपं करणारे अनुभवी एक व्यक्ती आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आता सांगितलंय त्यांनी आम्हाला की ह्याची रोपं वगैरे कशी करायची. एक पावडर येते, ती पावडर म्हणजे त्या पावडरला भिजवायचं वगैरे, ती मी तुम्हाला दाखवतेच पावडर. आणि ती म्हणजे कसं होतं, स्ट्रॉबेरीची रोपं करतात त्याला काय होतं, जास्त मुले फुटतात, त्या त्यासाठी ती पावडर आहे. जेव्हा मी करेन तुम्हाला ते सर्व दाखवणारच आहे. तसंच ते आता ह्याच्यासाठी वापरणार आहोत आम्ही पावडर ती, आणि ह्याची रोपं करणार आणि ह्याची रोपं व्यवस्थित जगल्याच्या नंतर मग आम्ही जमिनीत लावणार आहोत. ते सगळी डिटेल मी तुम्हाला दाखवतेच आहे. आता नाही नाही बोलत तरी बाजारभाव ह्या कांडीचा वीस रुपये आहे आणि जे आम्ही फर्स्ट टाइम आणलेलं आहे ते पण फेल गेलेला. मग कसं होतंय, सेकंड टाइम आणलेलं त्यातले पण पन्नास टक्के उगवले. आणि प्रत्येकाने ज्यांनी कांड्या वगैरे आणून, आता समजा शंभर कांड्या आणलेत आणि डायरेक्ट आपल्या शेतात लावलेत तरी त्याचे चाळीस ते पन्नास टक्केच उगवतोय, कारण की आमचं पण तसंच होतंय. आणि प्रत्येकाचं जसं जर वाया गेलं, आता बघा वीस रुपयान कांडी आहे, मग वीस रुपयान कांडी आपण शंभर जरी आणतात त्यातले चाळीस ते पन्नास टक्केच उगवले, बाकीच्या कांड्यांचे आपले पैसे तर वाया जातात. मग असा विचार केलेला प्रत्येक वेळेला जर असे पैसे वाया जात आहेत मग ह्याच्यावर काय उपाय काय आहे, म्हणून ज्यांच्याकडून आम्ही हे बियाणं आणलेलं आहे त्याने आम्हाला स- कल्पना दिली की ह्याची डायरेक्ट न लावता ह्याची रोपं करा. आता रोपं करायची पण आयडिया नाही, म्हणून जे स्ट्रॉबेरीची रोपं करतात ते अनुभवी आहेत त्यांच्याकडून आम्ही थोडीफार माहिती घेतलेली, ज्यांच्याकडून हे बियाणं आणलं त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतलेली. अशाने आता आम्ही रोपं बनवणार आहोत आणि रोपं जी बनवणार ती सर्व प्र-, जे प्रक्रिया मी करणार आहे ती तुम्हालाही दाखवेन, त्याची व्हिडिओ बनवेन, ज्याने की प्रत्येकाला हे माहीत पाहिजे की ह्याचं कसे स्ट्रॉबेरी पण एक नाजूकच आहे, तसंच ही पण रोपं नाजूकच आहेत, त्यामुळे जगतात ना हे खूप कमी जगतात. त्यामुळे अशी एक प्रक्रिया नवीन करायची आम्ही पण फर्स्ट टाइम करतोय. आणि हे जी रोपं वगैरे बनवणार हा विचार आमचा पण मग झाला की आपण प्रत्येक टायमाला वीस रुपयान कांडी आणायची आणि ती अर्धीच जगतात अर्ध्या मरतात, म्हणून मग आम्ही पण हा विचार केलेला की ह्याची रोपं करायची आहेत. आणि मग रोपं केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन ह्यातली किती जगतायत का शंभर टक्के जगतायत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. आता ही रोपं लावायच्या आधी जी प्रक्रिया करायची आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवेन कशी करायची कशी नाही. आणि जी पावडर त्यांनी मला दिलेली आहे स्ट्रॉबेरीची रोपं करतात ते, ती पावडर सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि कसं आहे की हा जो अमेरिकन फायजी आहे ह्याचा मुरघासही खूप चांगला होतो, म्हणून ह्याचा जो गवत आहे तो खूप जास्त प्रकारे असतो, जसा मका असते तसाच आहे. म्हणून हा एक गरज आहे आपली ह्या गवताची, म्हणून एक ह्याच्या पाठी लागलेला आहे की हा आमच्याकडे किती जास्त प्रमाणात जगेल ह्याच्यासाठी आमची ही सर्व धडपड आहे. आणि हा जर जगला आमच्याकडे तर आमची मेंढरं सुद्धा सुधारतील. हा एक म्हणजे प्रयोग ह्याच्यासाठी आमचं सर्व चाललेलं आहे की ह्याच्यावर सर्व मेंढरं अवलंबून आहेत. आता ही बघा, ही पावडर दिले, ह्याच्यावर काय लेबल वगैरे नाहीये, पण ह्यांनी त्यांनी ज्यांच्याकडून आम्ही आणलेलं आहे, जे स्ट्रॉबेरीची रोपं करतात त्यांनी ही पावडर दिलेली आहे. आणि ह्या पावडरचं नाव रूट म्हणून आहे आणि ह्याच्यावर लेबल नसल्याने मी दाखवू शकत नाही, काहीच नाही ह्याच्यावर. पण ही रूटची पावडर आहे, ही जास्त मुल्या वगैरे फुटायला ह्याला मदत करते, म्हणून ही पावडर. आणि ह्या पावडरला बारा तास भिजत घालायचं आहे, म्हणून आम्ही आत्ता ह्याला भिजत घालणार आहे. पाणी वगैरे घेतलेलं आहे, ह्याला आत्ता भिजत घालणार, कारण की आम्हाला उद्या लावायचंय, म्हणून आम्ही आत्ता ह्याला भिजत घालणार. आणि त्यांनी सांगितलेलं आहे ही बारा तास भिजत घालायची आहे पावडर. आणि त्याच्यानंतर आम्हाला एक बुरशी नाशकचं पावडर दिलेली आहे त्यांनी, मग ती पावडर लगेच म्हणजे जेव्हा आपल्याला लावायचंय तेव्हा भिजवायची आणि त्याच्यात भिजून मग ह्या पाण्यात भिजवायची. ही जी पावडर आहे ह्या पाण्यात बुडून मग आपल्याला रोपण पिशव्यांमध्ये रोपं वगैरे करायचे आहेत, कारण की ह्याच्याने जास्त मुळ्या फुटणार आहेत. ते मी तुम्हाला उद्या करणार, म्हणजे उद्या दाखवेनच ते की कसं प्रक्रिया वगैरे करून आपण लावायचं आहे, कारण की ही गरज आहे. ही गरज ह्याच्यासाठी आहे की हे जे बियाणं आपण आणतोय पैसे देऊन ते वाया जाऊ नये, त्याच्यासाठी ही प्रयोग केलेला आहे. आणि हा प्रयोग ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेला आहे, सांगितले माहिती थोडीफार, त्या माहितीनुसार मी करणार आहे. आपण म्हणजे मी करते, मी बघणार हे किती सक्सेस होते, तसंच मी तुम्हालाही दाखवते आणि जे सक्सेस होईल ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. त्यामुळे प्रत्येकानं बघा की ह्याचं कसं अनुभव वगैरे येतोय आपल्याला, ह्याचा काय फायदा वगैरे होतोय, कारण की हा फर्स्ट टाइम आम्ही प्रयोग करत आहोत. आणि कसं आहे ना, ह्याच्यावर एवढी मेहनत करायची गरज गरज काय आहे, कारण की हा जो गवत आहे प्रत्येकाला वाटतो अमेरिकन फायजी आपल्याकडे असावा, तसंच आम्हालाही वाटतंय. कारण की कसं आहे माहिती आहे का, काही तुमच्या लोकांकडे मका तरी जगतोय, पण आमच्याकडे मका जगू शकतच नाही, कारण की आम्ही मका लावला तर आमच्याकडे डुकरांचा खूप त्रास आहे. त्यामुळे आमचा फोकस ह्या अमेरिकन फायजीकडे आहे आणि म्हणूनच आम्ही ह्याच्यासाठी खूप मशागत वगैरे करत असतो. कारण की मी जे सुपर नेपियर बोला, स्मार्ट नेपियर जेवढे गवत लावलेले आहे हे काय आम्ही विकतचं नाही, जर जे लावलेलं होतं त्यातनंच बियाणं वाढवत गेलेलं आहे, त्यामुळे त्याला काही वाटत नाही. आणि जिथे कांडी पडेल ना तिथे ती उगवते, उलट ती कांडी पुन्हा उगू नये म्हणून आपल्याला उचलायला लागते, पण त्या कांडीसाठी एवढी. आणि तुम्ही लोक नांगरणी वगैरे करून ते बियाणं लावत असाल, पण आम्ही नांगरणी वगैरे पण करत नाही, डायरेक्ट लावतो. आणि ह्याच्यासाठी आम्ही नांगरणी वगैरे सगळं म्हणजे जेवढी काय मशागत पाहिजे तेवढी करून सुद्धा ह्याला लावतोय, तरी पण ते चाळीस ते पन्नास टक्केच आमच्याकडे जगतंय. म्हणून मग ह्याच्यासाठी ही रोपं वगैरे करणं आणि हे सर्व खटाटोप ह्याच्यासाठी आहे की हा गवत आमच्याकडे जगावा. हा थोडा कॉस्टली आहे, त्यामुळे आमच्याकडे हा जगावं आणि ह्याचे फायदे पण खूप आहे. त्याचा मुरघास वगैरे करू शकतो, त्यामुळे मक्का आमच्याकडे जगत नाहीत म्हणून ह्याच्याकडे जास्त फोकस आहे आणि ह्याच्यासाठी सर्व खटाटोप आहे. आणि हा सक्सेस झाला तर सर्वात मोठा आनंद आम्हाला होणार आहे. आणि जी खटाटोप करतोय ती तुम्हाला दाखवतच आहे. त्यासाठी आता हे बघितलंय सर्व चालूच आहे. आता ही जी मुलं वगैरे वाढवायसाठी पावडर वगैरे आणलेली आहे, आता बघू याचा रिझल्ट कसा येतोय. आता ही पावडर मी ह्याच्यात टाकणार आहे आणि ही बारा तास भिजत घालणार आहे आणि जेव्हा मी उद्या लावणार तेव्हाही सुद्धा मी दाखवणार आहे कुठल्या प्रकारे आणि कसं दाखव लावणार आहे. हे बघा, ही पावडर आहे, पाणी घेतलेलं आहे आणि हिला बारा तास भिजत ठेवायलाच लागतोय. आणि हे ते जी रोपं बनवतात स्ट्रॉबेरीवाले त्यांनी आम्हाला ही पावडर दिलेली आहे. आता ही बघा, ही पावडर टाकवली आहे आणि हे असं काठीनं हलवते, हात नाही घालत आहे, कारण की आपल्याला माहीत नाही आहे हिचं नक्की कसं काय येते, त्यामुळे मी ह्याला काठीनेच मिक्स करत आहे. आणि हे पूर्ण असे मिक्स करून आता याला ढाकण वगैरे लावून व्यवस्थित ठेवणार, कारण की आपल्याकडे कोंबड्या वगैरे आहेत, त्यामुळे काळजी घ्यायला पाहिजे. कारण की उद्या सकाळी जर सोडल्या आणि त्यांनी जरी पाणी टेस्ट केला म्हणजे काम झालंच म्हणायचं. म्हणून आपण हे व्यवस्थित काळजीने, आता हे बघा, हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आणि ह्याचं बाकीचं जे काही आता काम आहे ते मी उद्या दाखवेन आणि त्याच्यानंतर आपण बघू आपल्या जे अमेरिकन फाय जीची रोपं कशी होतात आणि कशा प्रकारे येत आहेत ती. आणि जेव्हा पण आपण ही रोपं आणतो ना त्यावेळेला मग तुम्ही ट्रान्सपोर्टने मागवा किंवा स्वतः जाऊन आणा, त्यावेळेला मात्र कसं होतं आपण तिथून आणसपर्यंत ही रोपं बांधलेली असतात, त्यामुळे ते आतमध्ये गरम होतं त्यांना आणि गरमीने ते खराब होऊ नये त्याच्यासाठी जेव्हा पण आपण घरात आणतो त्यावेळेला मात्र ह्याला असं ओपन करायचं आहे आणि खुल्लं करून ठेवायचं, ज्यानं त्याला हवा वगैरे लागेल. आणि तुम्ही तुमच्याकडे पाणी मारलात तरी चालेल. आता आमच्याकडे कसं आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे ह्याला पाणी मारायची गरज नाही. आता आमच्या इथं गार लागतोय, त्यामुळे ह्याला पाणी मारायची गरज नाही, फक्त आम्ही आणून ओपन करून ठेवलेलं आहे. तसं तुमच्याकडे समजा गरम वगैरे असेल होत तर तुम्ही पाणी वगैरे मारू शकता. ही काळजी घ्या, नाही तर ती रोपं खराब होतात. म्हणून आणलात की लगेच तिला असं मोकळं करून ठेवायचं, ज्याने त्याला हवा वगैरे लागली पाहिजे. आणि उद्याही मी लावणार आहे. आणि ही जी आम्ही भरणार आहे ज्या पिशवीत वगैरे त्याच्यातली माती वगैरे कसं भरायचं ते मी तुम्हाला दाखवेनच, कारण की माती वगैरे ही जी रोपांची कशी बनवायची ते आम्हाला अनुभव आहे. तसंच मी रेशम तुती जी आहे त्याची रोपं केलेली आहेत, त्यामुळे ती पण खूप म्हणजे छान फुटवा वगैरे धरलेला आहे, म्हणून आता अनुभव आहे त्या मातीचा. आणि उद्या मी ह्याच्यावर काय प्रक्रिया करणार, काही मातीत वगैरे टाकणार आहे आणि कशी माती ह्याची रोपांची तयार करणार आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार.
आता हे बघा, हे असं पसरून ठेवलेलं आहे आणि गारवा आहे, त्यामुळे ह्याच्यावर पाणी वगैरे काहीच मारले नाही. आता ह्याच्यात घाम लगेच पकडतो, त्यामुळे हे असं व्यवस्थित पसरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे समजा गरमी असली तर ह्याच्यावर पाणी वगैरे शिपडून असं व्यवस्थित ठेवा, ज्याने म्हणजे ते खराब होणार नाही. ही काळजी घ्या बियाणांची.